महाराष्ट्राच्या राजकारणात काही नावं अशी असतात की ती फक्त वर्तमानात नाही, ती भविष्यावरही सावली टाकतात. काही नेते सत्तेत असताना राज्य चालवत नाहीत, तर ते राज्याची दिशा ठरवत असतात. आणि जेव्हा असे नेते चित्रातून नाहीसे होतात, तेव्हा फक्त प्रश्न सत्ता कुणाकडे जाईल हा राहत नाही, तर संपूर्ण व्यवस्था पुढे कशी चालेल हा बनतो. अशीच एक कल्पित पण हादरवून टाकणारी परिस्थिती समोर ठेवून आजचा हा विचार प्रवास आहे, जिथे एक सकाळ महाराष्ट्रासाठी वेगळी असते, कारण त्या सकाळी एक नाव बातम्यातून येतं आणि संपूर्ण राज्य स्तब्ध होतं. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Ajit Pawar आता नाहीत हे केवळ एका व्यक्तीच्या जाण्याची बातमी नाही, ती त्या राजकीय वचनाची जाणीव करून देणारी घटना आहे, जी त्यांच्या अस्तित्वामुळे अनेक वर्ष जाणवत होती, पण कदाचित पूर्णपणे समजली नव्हती. Ajit Pawar म्हणजे केवळ एक उपमुख्यमंत्री, एक मंत्री किंवा एक पक्षनेता नव्हता. Ajit Pawar म्हणजे प्रशासनावर पकड, आकडेमोडीची अचूकता, निर्णय घेण्याची गती आणि गरज पडल्यास कठोरता. ते नसतील तर पहिल्यांदा जे जाणवतं ते म्हणजे सत्तेच्या केंद्रात निर्माण झालेली पोकळी. मंत्रालयात फाईल्स येतात, पण सही कोणाची असावी हा प्रश्न पडतो. अधिकारी फोन उचलतात, पण आदेश कोणाकडून यावा हे स्पष्ट नसतं. राजकारणात ही अनिश्चितता सर्वात धोकादायक असते, कारण ती सत्ता संपवते असं नाही, तर तिला आतून पोखरते. महायुतीची रचना बाहेरून भक्कम दिसते, पण Ajit Pawar हे त्या रचनेचे फक्त एक घटक नव्हते, ते समतोल राखणारे वजन होते. भाजपाची संघटनात्मक ताकद, शिवसेनेचा भावनिक पाया आणि राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाचा आकड्याचं महत्त्व या तिन्ही गोष्टीचं एकत्र राहण्याचं कारण Ajit Pawar होते. ते नसतील तर हे संतुलन तुटायला वेळ लागत नाही. राष्ट्रवादीचा Ajit Pawar गट सर्वात आधी हादरतो, कारण हा गट विचारधारेवर नाही तर नेतृत्वावर उभा आहे. नेतृत्व गेलं की गटात प्रश्न निर्माण होतात आणि प्रश्न निर्माण झाले की गळती सुरू होते. पहिल्यांदा ही गळती शांत असते, बंद दाराआड चर्चा होतात, फोन कॉल्स वाढतात, भेटीगाठी गुपचाप होतात. कोण कोणाकडे जाणार, कोण थांबणार, कोण वाट बघणार याची गणितं मांडली जातात. काही आमदारांना वाटतं की आपण मूळ राष्ट्रवादीकडे, शरद पवारकडे परत गेलो तर राजकीय आयुष्य वाचेल. काहींना वाटतं की भाजपात विलीन झालं तर सत्तेत राहता येईल, तर काहींना फक्त परिस्थिती पाहता येतं, कारण राजकारणात कधी कधी थांबणं हेच शहाणपणा असतं. या सगळ्या हालचालींमुळे राष्ट्रवादीचा Ajit Pawar गट नावापुरता उरतो आणि प्रत्यक्षात विरघळत जातो. या सगळ्यात भाजपसाठी मात्र ही परिस्थिती संधी घेऊन येते. राजकारणात संकट सगळ्यांसाठी नसतं, काहींसाठी ते सुवर्ण संधी असतं. Ajit Pawar नसतील तर महायुतीत निर्णय घेण्याची क्षमता फक्त एक पक्षाकडे केंद्रित होते आणि तो पक्ष म्हणजे भाजप. मुख्यमंत्री पदाचा दावा अधिक ठाम होतो, धोरणं ठरवण्याचं स्वातंत्र्य वाढतं आणि दिल्लीशी थेट संवाद अधिक प्रभावी बनतो. राज्यात सत्ता असली तरी नियंत्रण हळूहळू केंद्राकडे झुकतं. निर्णय जलद होतात, पण ते स्थानिक राजकीय समतोल न बघता घेतले जातात, असं वातावरण निर्माण होतं. याच वेळी शिवसेनेचा शिंदे गट अडचणीत सापडतो.
सत्ता मिळालेली असते, पण सत्तेची हमी देणारी राजकीय जमीन हलायला लागलेली असते. भाजपचा वाढता प्रभाव आणि उद्धव ठाकरे गटाकडून होणारा भावनिक व संघटनात्मक दबाव या दोन्हींमध्ये शिंदे गट अडकतो. Ajit Pawar नसतील तर शिंदे गटाला मध्यस्थी करणारा, समतोल राखणारा एक महत्त्वाचा आधार गमवावा लागतो. मुख्यमंत्रीपद टिकवण्याचा प्रश्न केवळ आकड्यांचा राहत नाही, तर स्वीकारार्हतेचा बनतो. या सगळ्या गोंधळात शरद पवार मात्र शांत राहतात. राजकारणात सगळ्यात प्रभावी चाल अनेकदा ती असते जी दिसत नाही. Ajit Pawar नसतील तर शरद पवार भावनिक प्रतिक्रिया देत नाहीत, ते वेळेला काम करून देतात. एक एक नेता परत येतो, एक एक कार्यकर्ते पुन्हा जोडले जातात आणि हळूहळू खरी राष्ट्रवादी ही ओळख पुन्हा एका बाजूने झुकू लागते. सहानुभूती, अनुभव आणि दीर्घकाळाचा राजकीय संयम या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर शरद पवार गटाला पुन्हा उभं राहण्याचं संधी मिळतं. महायुतीचं सरकार कागदावर बहुमतात असतं, पण प्रत्यक्षात अस्थिर बनतं. आकड्यांची भीती निर्माण होते, विश्वास समित्यांची चर्चा सुरू होते, अपक्ष आमदारांचं महत्त्व वाढतं, प्रशासन निर्णयाची वाट पाहत राहतं, विकास कामं संथ होतात आणि विरोधक रस्त्यावर अधिक आक्रमक होतात. राज्य चालू राहतं, पण स्पष्ट दिशा नसल्यामुळे जनतेमध्ये अस्वस्थता वाढते. या अस्थिरतेमुळे मध्यावधी निवडणुकांचा पर्याय पुढे येतो. मध्यावधी निवडणूक म्हणजे फक्त सत्ता बदलण्याचा मार्ग नाही, तर जनतेकडे निर्णय सोपवण्याची वेळ असते. भाजप स्थिर सरकारचा मुद्दा पुढे करते, तर महाविकास आघाडी लोकशाहीचा विश्वासघात झाल्याचा आरोप करते. जनता या सगळ्या घडामोडी पाहत असते आणि प्रश्न विचारत असते की एका व्यक्तीच्या अनुपस्थितीमुळे संपूर्ण राज्य इतकं अस्थिर कसं झालं? या सगळ्या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते की Ajit Pawar हे फक्त सत्ता उपभोगणारे नेते नव्हते, ते सत्ता चालवणारे केंद्र होते. ते नसतील तर महाराष्ट्राचं राजकारण व्यक्ती केंद्रिततेचं धोका किती मोठा असतो हे उघडपणे समोर येतं. ही कथा मृत्यूची नाही, ही रिकामीपणाची आहे. सत्ता रिकामी झाली की काय होतं, नेतृत्व गेलं की व्यवस्था कशी डळमळीत होते आणि निर्णयाची किंमत कोण मोजतं याचा हा आरसा आहे. महाराष्ट्र आज एक अशा वळणावर उभा आहे जिथे ही कल्पित घटना वास्तवावर प्रश्नचिन्ह उभा करते. सत्ता येते जाते, नेते बदलतात, पण त्यातून शिकणं गरजेचं असतं. कारण राजकारणात एखादी व्यक्ती जात असते, पण तिच्या जाण्याने घडलेले प्रश्न पुढच्या पिढ्यांना समोर जावे लागतात. आणि म्हणूनच हा विचार प्रवास संपत नाही, तो फक्त एका गूढ शांततेत थांबतो, जिथे प्रश्न उरतो आणि उत्तर शोधणं महाराष्ट्रावर सोपवलेलं असतं. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.